आज क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची 198वी जयंती आणि त्याच निमित्ताने दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील या ठिकाणी भव्य दिव्य असं एकता मिसळ ज्याला आपण म्हणतो त्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
गरोदर माता भगिनींची सेवा या ठिकाणी करण्यात येते. आमचे नाईक बंधू आहेत, त्यांची रिक्षा आहे आणि शहीद कुटुंब असेल, गरोदर माता भगिनी असेल, अपंग असेल तर त्यांना विनामूल्य रिक्षाने ते सोडतात.
खरं तर हा उपक्रम गेल्या 3 वर्षांपासून या ठिकाणी सुरू आहे.
त्यांनी हिरव्या रंगाचा या ठिकाणी वेश परिधान केलेला आहे.
यावर्षी जवळपास 10,000 किलोची ही मिसळ या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे.
जर तुम्ही माझ्याकडे पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल, अलीकडं माणसं स्वतःसाठी जगतात, समाजासाठी जगणारी माणसं फार कमी असतात.
सर, खूप छान असा उपक्रम आहे, त्याबद्दल तुमचं पहिलं तर अभिनंदन. आज महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आहे, तर काय सांगाल या ठिकाणी तुम्ही या ज्या उपक्रमाचं आयोजन केलं त्याबद्दल?
आणि म्हणूनच असे लोकसेवा प्रतिष्ठानचे परिवारातील आमचे मित्र आदरणीय नाईक बंधू दरवर्षी येतात.
महापुरुष अभिवादन कृती समिती पुणे यांच्या वतीनं गेल्या 3 वर्षापासून हा उपक्रम आयोजित केला जातो.
मग मी नाईक साहेबांना प्रश्न विचारला, तर तुम्ही या सगळ्या गोष्टी का करतायत?
क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांची जन्म द्विशताब्दी ही 2027 साली होणार आहे आणि ती भव्य दिव्य स्वरूपामध्ये साजरी व्हावी.
ते म्हणले, पायगुडे साहेबांच्या विचारांनी मी प्रेरित झालेलो आहे. पायगुडे साहेब जर सगळ्यांची सेवा करताय तर मी का करू नये? माझ्या पद्धतीनं आणि त्यांचा वाटा मला उचलला पाहिजे,
ज्यांनी शिक्षणाची गंगा दीनदलितांच्या अंगणी आणली त्या महात्मा ज्योतिराव फुले यांना अभिवादन द्विशताब्दीनिमित्त भव्य दिव्य स्वरूपात व्हावं या निमित्तानं महापुरुष अभिवादन कृती समितीच्या वतीनं हा अभिनव असा उपक्रम या ठिकाणी राबवण्यात येत आहे.
लोकसेवेचा वसा मलाही घेतला पाहिजे. आपली लोकसेवा आणि जनसेवा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
सकाळी किती वाजता हा उपक्रम सुरू झाला, आतापर्यंत किती जणांनी या मिसळीचा आस्वाद घेतलाय?
हा उपक्रम सकाळी 7 वाजता सुरू झाला. पुणे शहरातील सर्व पक्ष, संघटना, वेगवेगळी मंडळं यांच्या माध्यमामधून या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्या माध्यमामधून सकाळी 7 वाजता या उपक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे. आतापर्यंत जवळपास 20,000 लोकांनी या मिसळीचा आस्वाद घेतलेला आहे आणि आता यानंतर जवळपास अजून 30,000पेक्षा जास्त लोक याचा आस्वाद घेऊ शकतील.
खरं तर ही मिसळ बनवणं सोपं नाही. तब्बल 10,000 किलोची ही मिसळ आहे, तर जे साहित्य लागलेलं आहे त्या साहित्याबद्दल काय सांगा?
महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेली जोगेश्वरी मिसळ यांच्या वतीनं ही मिसळ यावर्षी या ठिकाणी बनवण्यात आलेली आहे आणि ती 10,000 किलोची मिसळ आहे. याच्यामध्ये 1,000 किलोंच्या आसपास मटकी वापरलेली आहे आणि विविध मसाल्यांच्या माध्यमामधून अत्यंत स्वादिष्ट आणि चविष्ट अशी मिसळ या ठिकाणी बनवलेली आहे. या ठिकाणी 1 लाखांच्या आसपास पावांच्या लादी आपण आणलेल्या आहेत, त्यामधून सर्वांना या मिसळीचा आस्वाद घेता येतोय. 5,000 किलोंचं फरसाण आपण या ठिकाणी उपलब्ध केलेलं आहे आणि त्याचबरोबरीनं एवढ्या मोठ्या प्रमाणावर असताना सुद्धा कांदा आणि लिंबूसुद्धा आपण प्रत्येक आस्वाद घेणाऱ्या व्यक्तींना देत आहोत. म्हणजे मिसळीचा कुठेही चव कमी होणार नाही याची संपूर्ण काळजी घेऊन महापुरुष अभिवादन कृती समिती आणि पुण्यातील विविध मंडळं, विविध संघटना, पक्ष या सर्वांच्या माध्यमामधून या अभिनव अशा उपक्रमाचं आयोजन.
आज सकाळपासूनच राजकीय नेते असतील, विविध क्षेत्रातील मान्यवर असतील यांनी भेटी दिलेल्या आहेत. खरं तर समताभूमी जी आहे, महात्मा फुले जो वाडा आहे, या ठिकाणी अभिवादनासाठी मोठमोठी मंडळी या ठिकाणी आलेली. तर सकाळपासून कोण कोण येऊन गेलं आणि मिसळीचा आस्वाद कोणी कोणी घेतला?
या ठिकाणी पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार, महाराष्ट्राचे तंत्रशिक्षण मंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील, त्याचबरोबरीनं छत्रपती उदयन महाराज, माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ, केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ, त्याचबरोबरीनं बारामतीच्या खासदार माननीय सुप्रियाताई सुळे यांच्यासह डॉक्टर प्रकाश आंबेडकर अशा सर्व मान्यवरांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे. शासनाच्या वतीनं एक कार्यक्रम होता, त्यानिमित्तानं या ठिकाणी पुणे विद्यापीठाचे कुलगुरू आणि कुलसचिवही या ठिकाणी उपस्थित होते.
सर, हे किती वाजेपर्यंत असणार आहे आणि तुम्ही जर सांगताय तर तुम्हाला काय वाटतं आतापर्यंत, म्हणजे सायंकाळी किती वाजेपर्यंत हे सुरू असणार आहे आणि किती लोक याचा आस्वाद घेऊ शकतील, अंदाजे आकडा काय सांगू?
संध्याकाळी 6 वाजेपर्यंत ही मिसळ चालते. मागील 2 वर्षाच्या अनुभवामधून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत या मिसळीचा आस्वाद लोकांना घेता येईल आणि 50,000पेक्षा जास्त लोक या मिसळीचा आस्वाद घेतील असा आत्ता अंदाज आहे.
माझं नाव सचिन आरगुडे, जोगेश्वरी मिसळचे ओनर. प्रथमतः जोगेश्वरी म्हणजे एक ब्रँड आहे, तर आम्हाला रोजच हे काम करावं लागतं. चॅलेंजिंग वगैरे असं काही नाही आहे आम्हाला, हे रोजचं काम आहे आमचं, त्यामुळे चॅलेंज काय असं वाटत नाही. अजूनही किती बनवायला सांगितलं आम्ही बनवू शकतो. आणि गुणवत्ता टिकवायची असेल तर मालामध्ये म्हणजे जे मटेरियल यूज करतो म्हणजे कुठलंही कॉम्प्रोमाइज होत नाही. कॉम्प्रोमाइज केलं नसल्यामुळे कस्टमर कमी पडत नाही. मालाची म्हणजे कस्टमर टिकल्यामुळे गुणवत्ता टिकते, गुणवत्ता टिकल्यामुळे कस्टमर टिकतात, त्यामुळे काय असं अवघड नाही आहे.
खरं तर एकता मिसळ हे नाव घेऊन एक सामाजिक उपक्रमात आपण सहभागी होता, एक जोगेश्वरी मिसळचे तुम्ही अधिकारी म्हणून तुम्ही काय सांगाल?
काय गोष्टी. जोगेश्वरी तर सर्व ओळखतात, जोगेश्वरी एक ब्रँड आहे, ठीक आहे. त्यातली त्यात पायगुडे साहेबांनी जी संधी आम्हाला दिली त्याच्यासाठी त्यांचे आम्ही ऋणी आहे आणि त्या संधीचा फायदा आम्ही करून घेतो.